बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जातो, world cancer day. तर सर्वांना जागरूकता वाढवण्यासाठी आणि रोगाच्या उपचारांना प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दरवर्षी लोकांना कर्करोगामुळे म्हणजे कॅन्सरमुळे जीव गमवावा लागत असतो. कॅन्सर होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, त्याचबरोबर अनेक बाह्य कारणे देखील सांगितली जातात. या व्हिडिओमध्ये आपल्याला कॅन्सरचे जे मूळ कारण आहे, जे बेहदच्या बापूजींनी आपल्याला समजावलेले आहे, ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्याला कोणत्याही आजाराचे मूळ कारण समजले तर आपण त्यावर उपाय करू शकतोच ना. त्यामुळे आध्यात्मिक दृष्टिकोनातून कॅन्सर म्हणजे काय असते हे आपण समजावून घेऊया. वास्तवामध्ये आजार कोठे होतात? जे स्थूल शरीरामध्ये असतात ते सूक्ष्म शरीरामध्ये आधी अस्तित्वामध्ये असतात आणि सूक्ष्म शरीरामध्ये कोठून येतात? तर सूक्ष्म शरीरामध्ये ते कारण शरीरामधून येतात. अनेक जन्मांपासून जे खूप नकारात्मक विचार करणारे आत्मे असतात त्यांचे नकारात्मक विचार हे त्यांच्या कारण शरीरामध्ये साठवले जातात आणि कारण शरीरामधून ते पुढे सूक्ष्म शरीरामध्ये येतात आणि सूक्ष्म शरीरामधून पुढे स्थूल शरीरामध्ये येत असतात. सध्या संपूर्ण जगाचे वातावरण, हवा, अन्न, पाणी सर्व काही गोष्टी तमोप्रधान झालेल्या आहेत. त्यामुळे पाच तत्वे देखील तमोप्रधान झालेली आहेत. त्यामुळे वासना, कामना, क्रोध, अहंकार हे दुर्गुणसुद्धा टोकाला गेलेले आहेत आणि मनामुळे निर्माण झालेल्या नकारात्मक विचारसरणीची प्रतिक्रिया म्हणून या नकारात्मक पेशी कारण शरीरामधून सूक्ष्म शरीरामध्ये येतात आणि सूक्ष्म शरीरामधून त्या स्थूल शरीरामध्ये येत असतात. आणि आपले शरीर हे असंख्य पेशींनी बनलेले आहे. आपण अजून खोलामध्ये गेलो तर आपण पोचतो ते एका ॲटम म्हणजे अणुजवळ आणि ॲटमच्या आत प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात आणि प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या भोवती इलेक्ट्रॉन हे फिरत असतात. आणि विज्ञानाने आता हेही शोधले आहे की प्रोटॉन हा क्वार्कपासून बनलेला असतो आणि क्वार्कच्या आतमध्ये काय आहे हे अद्यापही विज्ञानाला ज्ञात नाही आहे. पण शास्त्रज्ञांचा अंदाज आहे की क्वार्क हे स्ट्रिंग्सपासून बनलेले आहेत, ज्याला स्ट्रिंग थिअरी म्हटले जाते. तर या स्ट्रिंग्स आल्या कुठून? याचे रहस्य हे कारण शरीरामध्ये आहे. आपल्या अनंत जन्मांमधील वाईट कर्मामुळे कारण शरीरामध्ये माहितीही साठवली जाते. सूक्ष्म शरीरामध्ये ती माहिती येऊन पुढे स्थूल शरीरामध्ये आपल्या प्रत्येक ॲटममध्ये ती येत असते आणि ॲटममधून पुढे मॉलिक्युल्स बनतात आणि असे अनंत मॉलिक्युल्स मिळून आपले शरीर हे बनलेले असते ना.
त्यामुळे कोणत्याही आजाराचे मूळ कारण हे कारण शरीरामध्ये असते, म्हणजे जे आकाशतत्व आहे त्यामध्ये असते. त्यामुळे आपल्याला जर हा आजार मूळतः नष्ट करायचा असेल तर आपल्या कारण शरीराला चार्ज करावे लागेल. आणि आपण जी औषधे घेतो, मग ती ॲलोपॅथीची असो, होमिओपॅथिक असो, आयुर्वेदिक असो किंवा नॅचरोपॅथी असो, त्यांचा परिणाम हा स्थूल शरीरावरती होत असतो, म्हणजे आपल्या जल आणि पृथ्वी तत्वाने बनलेल्या शरीरावरती होतो. सूक्ष्म शरीरावर देखील त्याचा परिणाम होत नाही. कारण शरीर तर खूपच दूरची गोष्ट आहे. त्यामुळे कारण शरीर जर चार्ज करायचे असेल तर आपल्याला परमात्म्याकडून शक्ती घेणे गरजेचे आहे आणि त्यासाठी आपल्याला ज्ञान हवे आहे. जसे म्हणतात ना, भक्तीचे फळ हे ज्ञान असते. जर आपल्याला हे ज्ञान मिळाले की ब्रह्मांड कसे बनले, कोणी बनवले आणि ते कसे चालते, त्याचे संचालक कोण आहेत, सर्वात मोठी शक्ती कोण आहे, ऑलमाइटी ऑथॉरिटी कोण आहे, हे जर आपण जाणले तर आपण कायम त्यांच्याशी कनेक्शनमध्ये राहू शकतो. उठता बसता काम करता, म्हणजे ज्याला आपण कर्मयोग म्हणतो, कोणतेही कर्म करताना आपण त्यांच्या आठवणीमध्ये राहून केले तर आपल्याला त्या परमात्म्याकडून एवढी शक्ती येईल, एवढी शक्ती येईल की आपल्या अनंत जन्मांचे जे रेकॉर्ड्स आपल्या कारण शरीरामध्ये साठवलेले आहेत त्यांचा विनाश होऊन जातो आणि सर्व विकर्मांचा विनाश हा होऊन जातो. त्यामुळे आपण आपल्या परमात्म्याला शोधले पाहिजे. आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाच्या स्थितीमध्ये स्थित होऊन परमात्म्याकडून शक्ती घेतली पाहिजे. त्यामुळे आपल्या अनंत जन्माच्या सकारात्मक किंवा नकारात्मक ज्या काही नोंदी असतील त्या हळूहळू संपतील आणि आत्मा हळूहळू स्थितप्रज्ञ होईल, आत्मस्वरूपाची अनुभूती येईल आणि परमशांतीच्या व्हायब्रेशनने सगळ्या जगामध्ये परमशांती पसरेल, सर्वांचे कल्याण होईल. त्यामुळे आपल्याला आपल्या पॉवर हाऊसशी कनेक्ट व्हायचे आहे, ज्यांच्याकडून आपल्याला अथांग शक्ती मिळणार आहे. आणि जेव्हा आपल्या कारण शरीरामध्ये शक्ती येईल त्यामुळे कारण शरीर हे शुद्ध होईल आणि त्यामुळे आपले सूक्ष्म शरीर देखील चार्ज होईल आणि आपले स्थूल शरीर देखील शुद्ध होईल. आणि आपल्या आजूबाजूला जे आपले आभामंडळ असते, जे ऑरा असतो, त्या ऑरामध्ये परमतत्वे पसरतील. आणि आपला ऑरा चांगला झाला तर आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांना देखील शांती मिळेल. तर आपल्याला सर्वोच्च परमपित्याला कनेक्शन करायचे आहे, ज्यांच्याकडे अनंत कलेची शक्ती आहे, तेच आपले कल्याण करू शकतात.
हे झाले आपल्या स्वतःच्या कारण शरीरामधील आपले अनंत जन्मांचे रेकॉर्ड्स. तर हे झाले कॅन्सरचे मूळ कारण. बापूजींनी याच्या व्यतिरिक्त अजून एक कारण देखील सांगितलेले आहे. ते कारण म्हणजे सूक्ष्म जगतामधील नकारात्मक आत्मे, जे आपल्या घरामध्ये असतात, कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये ते असतात. यातील काही नकारात्मक आत्मे आपल्यावरती किरणांचा मारा मारून किंवा रेज मारून नकारात्मक करून आपल्या सूक्ष्म शरीरातील शक्ती ही कमी करतात आणि सूक्ष्म शरीरातील शक्ती कमी झाल्यामुळे स्थूल शरीरामध्ये देखील आजार हे उद्भवले जातात. आणि कधीकधी असे आत्मे कोणामध्ये प्रवेश देखील करतात, ते आपल्याला कळत देखील नाही की एखाद्या नकारात्मक आत्म्याने प्रवेश केलेला आहे. पण जेव्हा असा नकारात्मक आत्मा हा प्रवेश करतो किंवा किरणे मारतो, त्यामुळे वायुमंडळ हे खराब होत असते, ज्याने घरातील वातावरण देखील बिघडते. आणि आज तर सूक्ष्म जगतामधील अशा नकारात्मक आत्म्यांची संख्या खूप वाढलेली आहे. पण जगातील सर्वसामान्य लोकांना या गोष्टी समजत नाहीत, कारण या अतिशय गूढ गोष्टी आहेत. त्यामुळे आजच्या कंडिशनमध्ये सूक्ष्म जगाचा म्हणजे ज्याला आपण पाहू शकत नाही त्या जगाचा परिणाम हा स्थूल जगावरती होत आहे. त्यामुळे मानसिकदृष्ट्या देखील मनोरुग्ण वाढत आहेत. सूक्ष्म जगतामधील आत्मे हे सर्व काही करून घेतात. विचार, अन्न, पाणी, हवा यातील नकारात्मकता हे सर्व काही नकारात्मक आत्म्यांनी तयार केलेले आहे. त्यामुळे जोपर्यंत सूक्ष्म जगतामधील नकारात्मकता संपत नाही तोपर्यंत या पाच तत्वातील भौतिक जग हे सकारात्मक होऊ शकत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये स्थूल आणि सूक्ष्म हे दोन्ही जग बदलणार आहेत आणि हे बदलण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून स्थूल जग, सूक्ष्म जग, कारण जगत, महाकारण जगत, संपूर्ण ब्रह्मांड, आकाशगंगा, गॅलेक्सी, युनिव्हर्स, मल्टिव्हर्स हे सर्व काही बदलणार आहे. बापूजींनी आपल्याला हे सर्व काही सांगितलेले आहे आणि बापूजी असे एकशे आठ आत्म्यांना शोधत आहेत जे बेहदच्या कलांचे बनलेले आहेत. त्यांच्याकडे असीमित शक्ती आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला हे ज्ञान समजत असेल तर तुम्ही देखील बेहदचा आत्मा असू शकता. त्यामुळे तुम्ही बेहदच्या ज्ञानाचे सर्व व्हिडिओ तुम्ही पहा. Bapuji Dashrathbhai Patel या हिंदी चॅनलवरती तीन हजारपेक्षा जास्त व्हिडिओज उपलब्ध आहेत. थोडक्यात सांगायचे तर कॅन्सरसारखे जे आजार आहेत ते आपल्या कर्मबंधनामुळे आपल्या आकाशतत्वामध्ये अनंत जन्मांचे जे रेकॉर्ड्स आहेत त्याचे फलीभूत म्हणजे हे आजार आहेत. आणि दुसरे कारण म्हणजे सूक्ष्म जगतामधील नकारात्मक आत्मे.
या सर्वांवरती उपाय काय असा प्रश्न तुम्ही विचारला तर यावरती आपल्याकडे एकच उपाय आहे, तो म्हणजे आपल्या परमात्म्याला ओळखणे आणि त्यांच्याकडून शक्ती घेणे. जर आपण त्यांच्याकडून शक्ती घेतली तर पहिली गोष्ट आपले कारण शरीर हे चार्ज होईल. आपल्या शरीरामधील जे अनंत जन्मांचे जे रेकॉर्ड्स आहेत, जो कचरा आहे तो साफ होईल आणि आपण आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊ. आणि दुसरा भाग म्हणजे आपण जसे आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊ, आपले जे आभामंडळ आहे ते देखील परमतत्वांनी भरून जाईल आणि आपल्या आसपास सुद्धा किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा जे लोक आहेत त्यांना सुद्धा ही परमतत्वे मिळतील, त्यांना सुद्धा परमशांती मिळेल आणि त्यांचे नकारात्मक विचार हे नष्ट होऊन जातील. आतापर्यंत आपणाला कोणी सुद्धा हे ज्ञान दिलेले नसेल. बेहदच्या बापूजींनी आपल्याला असे असंख्य रहस्य सांगितलेली आहेत, त्यामुळे सर्वांनी बापूजींचे व्हिडिओ पहा आणि ज्ञानमार्गामध्ये अग्रेसर व्हा. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यामुळे या जगामध्ये जे काही रोग, शोक, आजार आहेत ते नष्ट होऊन जातील. बेहदची परममहाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।